नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विश्वातील पहिले अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलन हे जळगाव नगरीत इतिहास प्रबोधन संस्था व नूतन मराठी विद्यालय यांच्यामार्फत दिनांक 27 ते 29 जून रोजी संपन्न होत आहे. यासाठी सांगली जिल्ह्यातून विशेष सरकारी वकील, केंद्र सरकार व महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळाचे सल्लागार ॲडव्होकेट विशाल मोहिते यांना विशेष निमंत्रित सदस्य म्हणून आमंत्रण दिलं आहे. या संमेलनाची वैशिष्ट्ये म्हणजे पहिलं विश्वातील शिवाजी महाराजांच्या चरित्राबद्दल आयोजित केलेलं हे साहित्य संमेलन असून त्याला उपस्थित राहण्याचा मान ॲडव्होकेट विशाल मोहिते यांना दिलेला आहे. सदर संमेलनास्थळी ॲडव्होकेट विशाल मोहिते यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वंशज तसेच प्रमुख सरदार घराणे मावळे यांचे वंशज उपस्थित राहणार आहेत. पोवाडे, व्याख्याने, दिंडी, नामवंतांचा इतिहासकारांचा सत्कार अशा कार्यक्रमांची रेलचेल त्या ठिकाणी असणार आहे. विशेष म्हणजे शस्त्र प्रदर्शन, चित्र प्रदर्शन आणि प्रदर्शन, पगडी प्रदर्शन, पुस्तक प्रदर्शन, आरमार प्रदर्शन व सेल्फी पॉईंट ही असणार आहे. तसेच यामध्ये शिवपूर्व व शिवोत्तर तर काळातील संत साहित्य व शिवराज्याभिषेक या संदर्भात परिसंवाद अनुभवास मिळणार आहे. तसेच दक्षिण दिग्विजय, शिवछत्रपतींची पत्रे, शिवछत्रपतींच्या लढाया, नकाशातंत्र, शिक्का नाणी शिवराई, गडकोटांचे व्यवस्थापन, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नजरेतून शिवराय, परकी व्यापारी धोरण आणि शिवरायांचे स्वराज्य धोरण इत्यादी व्याख्यानांची मालिका आयोजित करण्यात आलेली आहे. या संमेलनात साधारणपणे 1000 जणांची पूर्णवेळ उपस्थिती अपेक्षित आहे व साधारणपणे 3 दिवस 10,000 लोक या संमेलनास भेट देतील. या संमेलनाच्या स्थळाचे भूमिपूजन नुकतेच माननीय यांनी नवनिर्वाचित खासदार स्मिता उदय वाघ यांच्यामार्फत झालेले आहे व संमेलनाचे अध्यक्ष विजयराव देशमुख हे असणार आहेत. त्यासोबत थोर इतिहासकारक, लेखक, बखरकार हेही मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती इतिहास प्रबोधन संस्थेचे प्रमुख विश्वस्त रवींद्र पाटील आणि सचिव भारती साठे यांनी दिली. Laxman Patil, 7 Star News, Vita.